नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे हेडिंगमध्ये पाहिलं आहे त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर अशा राज्यामध्ये सरकारने हे नियम लागू केलेले आहे. आता आपण भिकाऱ्यांना आपण ते भीक देत होतो, आपण पुण्य करत आहोत असं आपल्याला वाटत होतं, पण यातून असे नजरेस आलेलं आहे ते इंदोरमध्ये याची एक घटना झालेली आहे. तर पहा मित्रांनो, कोणती घटना आहे ते आपण येथे पाहू. 1 जानेवारी पासून या शहरात भिकाऱ्यांना भीक दिल्यास दंड आकारणार, गुन्हा होणार नोंदणी, म्हणजे तुमच्या नावाने FIR हे लागू होणार. तर देशात प्रथमतःच भिक्षा दिल्याबद्दल FIR दाखल होणार. प्रशासनाने लागू केलेले कलम पहा, 144 असे कलम लागू केले आहे. तर भिक्षा देणे हा गुन्हा मानला जातो, पण देशातील बहुतांश ठिकाणी भिकारी आढळतात. मात्र आता काही शहरांमध्ये यासाठी कडक कायदे करण्यात आले आहे मित्रांनो. या प्रकारचा कायदा 1 जानेवारी 2025 पासून मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये लागू केला जात आहे मित्रांनो. तर इंदूर प्रशासनाने शहरात भीक मागणे आणि देण्याच्या समस्येवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारी पासून शहरातील भिकाऱ्यांविरुद्ध FIR नोंदवण्यात येणार आहेत. इंदूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ही घोषणा केली आहे. त्यांनी याला सामाजिक सुधारणेचे पाऊल म्हटले आहे. त्यांनी इंदूरच्या जनतेला आवाहन देखील केले आहे, कोणत्याही व्यक्तीला भीक देऊ नका, कारण असे करणे केवळ कायद्याचे उल्लंघन नाही तर ते पापाचे भागीदार देखील बनण्यासारखे आहे मित्रांनो, असे देखील इंदूरचे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. आणि त्यानंतर पहा पुढे काय म्हटलंय, जिल्हाधिकारी म्हणाले की अलीकडे प्रशासनाने शहरात सक्रिय असलेल्या अनेक भीक मागणाऱ्या टोळ्यांचा पर्दाफाश केला आहे. या टोळ्या गरीब आणि गरजू लोकांचे शोषण करतात आणि त्यांना भीक मागण्यास भाग पाडतात. हे केवळ मानवी हक्कांचे उल्लंघन करत नाही तर समाजात गोंधळ आणि गुन्हेगारीला प्रोत्साहन देते. तर बेकायदेशीर भीक मागण्याचे नेटकेला पहा, या टोळ्यांचे जाळे अत्यंत संघटित असून ते लहान मुले, महिला असतील आणि वृद्ध लोकांचा जबरदस्तीने भीक मागण्यासाठी वापर करतात मित्रांनो. असे काही ठिकाणी झालेले पण आहे, हे खरं आहे मित्रांनो, पण हे चुकीचं पण आहे. अनेक प्रकरणामध्ये हे लोक पीडितांना त्यांच्या घरातून पळवून नेऊन किंवा त्यांना फसवून या कामासाठी भाग पाडतात. हा गंभीर गुन्हा असल्याचे सांगून जिल्हाधिकारी म्हणाले की अशा टोळ्यांवर कडक कारवाई केली जाईल. शहरवासियांनी कोणत्याही परिस्थितीत भीक मागू नये असे आवाहन प्रशासनाने केले आहे. असे केल्याने अवैध टोळ्यांना प्रोत्साहन तर मिळतेच, शिवाय समाजात चुकीचा संदेशही जातो. गरजूंना मदत करण्यासाठी अनेक शासकीय व निमसरकारी योजना उपलब्ध आहेत मित्रांनो.
भरपूर ठिकाणी अशा योजना आहेत, ते गरिबांसाठी किंवा जे काम करू शकत नाहीत, अपंग वगैरे आहेत, अशांसाठी भरपूर योजना आहेत मित्रांनो. पण त्याद्वारे योग्य मार्गाने मदत करता येऊ शकतो असे प्रशासनाने सांगितले. शहरातील गरीब आणि गरजूंना मदत करण्यासाठी अनेक पुनर्वसन आणि सहाय्य योजना चालवल्या जातात, हे येथे इंदोर प्रशासनाने स्पष्ट केले. या योजनेअंतर्गत बेघर आणि गरीब लोकांना निवारा, अन्न आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्या जातात. नागरिकांनी भीक न मागता गरजूंना मदत करण्यासाठी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. म्हणजे भिकाऱ्यांना तुम्ही भीक न देता जे असे संस्था आहे त्याच्यामध्ये तुम्ही दान करू शकता, जेणेकरून त्यामार्फत त्या गरीब किंवा न काम करणाऱ्या लोकांना त्यांना मदत मिळू शकते. मित्रांनो, हे एक मार्ग चांगला आहे मला असं वाटतं. त्यानंतर पहा, भीक मागणे आणि मागण्या बंद करण्यासाठी प्रशासनाकडून शहरात जनजागृती मोहीम राबवली जात आहे. त्या अंतर्गत पोस्टर्स, होर्डिंग्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना माहिती दिली जाणार आहे. तर पुढे पहा, केंद्र सरकारने आदेश जारी केला तेव्हा उल्लेखनीय आहे की केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने देशातील 10 शहरांना भिकाऱ्यांपासून मुक्त करण्यासाठी एक पथदर्शी प्रकल्प सुरू केला आहे. या शहरांच्या यादीत इंदूरच्या देखील नावाचा उल्लेख केलेला आहे. यानंतर या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी इंदूर जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. या मालिकेत इंदूर पोलिसांनी नुकतीच शहराला भिकाऱ्यांपासून मुक्त करण्यासाठी एक टीम तयार केली असून 14 भिकाऱ्यांना अटक केली आहे. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी पकडलेल्या भिकाऱ्यांमध्ये राजवाड्यातील शनी मंदिराजवळ भीक मागणाऱ्या महिलेकडून 75,000 रुपये जप्त करण्यात आले आहे. बघा मित्रांनो, ते अवघ्या 10 ते 12 दिवसांची ही त्यांची रक्कम जमा झाल्याचे पोलिसांनी म्हणले आहे. पहा मित्रांनो, हे जर मार्ग चुकीचा आहे, पण आपण कितपत त्यांना मदत करू ते आपण या अशा सरकारने जे योजना चालू केल्या आहे त्यामार्फत आपण तिथं दान करून हे यांना आपण सहाय्य देऊ शकतो. तर अशा काही भरपूर टोळ्या आहेत त्याचा गैरवापर करत आहेत. तर तुम्हाला मित्रांनो ही योजना जी सरकारने राबवण्यात सुरुवात केली आहे तुम्हाला कशी वाटते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्याही महाराष्ट्र राज्यामध्ये अशी योजना लागू करावी का असं किती जणांना वाटतं त्यांनी देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.